कौस्तुभ पटाईत राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. बियाणे उत्पादन क्षेत्रातल्या खासगी कंपन्यांनी संशोधन आणि विकासाला प्राधान्य द्यावं, असं केंद्रीय कृषीमंत्र्यांचं आवाहन. जम्मू काश्मीरमधे दहशतवादी कारवायांचं प्रमाण लक्षणीयरित्या घटलं असल्याचं लष्करप्रमुख उपेंद्र द्विवेदी यांचं प्रतिपादन. दिल्ली कारस्फोट प्रकरणी आमिर राशीद याला दहा दिवसांची एनआयए कोठडी. बिहारमध्ये मंत्रिमंडळ बरखास्ती आणि मुख्यमंत्र्यांच्या राजीनाम्यानंतर नवीन सरकार स्थापनेचा मार्ग मोकळा. आणि सौदी अरेबियात उमरा यात्रेसाठी गेलेल्या किमान चाळीस भारतीयांचा बस अपघातात मृत्यू. कृषी उत्पादनाच्या सरासरीत वाढ करून शेतकऱ्यांचं हित साधण्यासाठी बियाणे उत्पादन क्षेत्रात बियाणे उत्पादक कंपन्यांनी संशोधन आणि विकासाला प्राधान्य द्यावं, असं आवाहन केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंह चौहान यांनी केलं आहे. चौहान यांच्या हस्ते आज MUMBAI त आशियाई बीज परिषद दोन हजार पंचवीसचं उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. देशभरातल्या बियाणांच्या उपलब्धतेची माहिती, बीज प्रमाणीकरण आणि पुरवठा साखळी मजबूत व्हावी यासाठी कंपन्यांनी साथी या पोर्टलवर नावनोंदणी करावी, अशी सूचना त्यांनी दिली. हवामान बदलाचा वाढता परिणाम लक्षात घेऊन सर्व प्रकारच्या हवामानात उत्पादन करण्यायोग्य बियाणांचे वाण विकसित करण्याची गरज असल्याचं त्यांनी सांगितलं. भरडधान्य उत्पादन वाढलं तर भारताची अन्नसुरक्षा मजबूत होईल, असं कृषीमंत्री म्हणाले. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील उपस्थित होते. जम्मू काश्मीरमधल्या दहशतवादी कारवायांमध्ये लक्षणीय घट झाल्याचा दावा लष्करप्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी यांनी केला आहे. नवी दिल्लीत चाणक्य संरक्षण संवाद दोन हजार पंचवीसच्या उद्घाटन समारंभात ते बोलत होते. यावर्षी आतापर्यंत एकतीस दहशतवादी ठार झाले असून त्यापैकी एकसष्ट टक्के दहशतवादी पाकिस्तानी होते, असंही ते यावेळी म्हणाले.
आतंकवाद भी बहुत ज्यादा गिरावट आई। अभी इस बार तकरीबन में इकतीस मिलिटेंट मारे हैं, जिसमें कि तकरीबन इकसठ परसेंट जो पाकिस्तान टेररिस्ट हैं। रिक्रूटमेंट इस बार सिर्फ एक हुआ था और वो भी पकड़ा। तो कहने का ये मतलब है पत्थरबाजी नहीं होती है, नारेबाजी नहीं होती है, बंद नहीं होते हैं, सब चीजें रुक गई हैं। तो जम्मू कश्मीर में बदलाव आ रहा है, आशा और विश्वास की जो एक जागरूकता है वो बढ़ती जा रही है और भारत के प्रति जो एक सम्मोह है वो बढ़ता जा रहा है, पाकिस्तान की तरफ का मोह भंग होता है।
भारत कोणत्याही प्रकारच्या युद्धाला प्रत्युत्तर द्यायला तयार असून जे दहशतवादाचं समर्थन करतील किंवा त्याला पाठिंबा देतील त्यांना योग्य उत्तर दिलं जाईल, असंही द्विवेदी म्हणाले. चाणक्य संरक्षण संवाद दोन हजार पंचवीस हा भारतीय लष्कराच्या प्रमुख आंतरराष्ट्रीय संवादाची तिसरी आवृत्ती असून यंदाची या संवादाची संकल्पना परफॉर्म टू ट्रान्सफॉर्म, सशक्त, सुरक्षित आणि विकसित भारत ही आहे.
दिल्लीत लाल किल्ल्याजवळ झालेल्या कार बॉम्बस्फोट प्रकरणी राष्ट्रीय तपास यंत्रणेनं आमिर राशीद अली या काश्मीरच्या रहिवाशाला दिल्लीत अटक केली असून त्याला पटियाला हाऊस न्यायालयानं दहा दिवसांची एन आय ए कोठडी दिली आहे. आमिर यानं उमर नबी याच्या सोबतीनं स्फोटाचा कट रचला होता, असं तपास यंत्रणेनं म्हटलं आहे. या स्फोटात वापरलेल्या कारची नोंदणीही आमिर याच्या नावावर होती, अशी माहिती तपास यंत्रणेनं दिली आहे. पंजाबचे सिंह म्हणून ओळखले जाणारे थोर स्वातंत्र्य सेनानी लाला लजपतराय यांच्या पुण्यतिथीनिमित्त देश आज आदरांजली वाहत आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, केंद्रीय परिवहन मंत्री नितीन गडकरी तसंच CONGRESS अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी लाला लजपतराय यांना आदरांजली वाहिली आहे. MAHARASHTRA चे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही समाजमाध्यमावर लाला लजपतराय यांना नमन केलं आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली हरियाणामध्ये फरीदाबाद इथं एन झेड सी अर्थात उत्तर विभागीय परिषदेची बैठक सुरू आहे. हरियाणा, हिमाचल प्रदेश, पंजाब, राजस्थान, दिल्ली, जम्मू आणि काश्मीर, लडाख आणि चंदीगड या राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांचा समावेश एन झेड सीमध्ये होतो. या सर्व राज्यांचे मुख्यमंत्री या बैठकीला उपस्थित आहेत. बैठकीच्या सुरुवातीला दिल्ली स्फोटात मरण पावलेल्यांना आदरांजली वाहण्यात आली. राज्यांमध्ये परस्पर समन्वय, पाणी प्रश्न आणि विकास कामं या मुद्द्यांवर बैठकीत चर्चा सुरू आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या इंस्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. बिहार विधानसभा निवडणुकीत राष्ट्रीय लोकशाही आघाडीला मिळालेल्या विजयानंतर राज्यात सरकार स्थापनेसाठी राजकीय हालचालींना वेग वेग आला आहे. मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्या अध्यक्षतेखाली आज मावळत्या मंत्रिमंडळाची शेवटची बैठक झाली. यात मंत्रिमंडळ बरखास्तीचा प्रस्ताव मंजूर झाला. त्यानंतर मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी राज्यपाल आरिफ मोहम्मद खान यांच्याकडे आज मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला. त्यामुळे नव्या सरकारच्या स्थापनेचा मार्ग मोकळा झाला आहे. राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या घटक पक्षांच्या बैठकांमध्ये मंत्रिमंडळाची रचना आणि मंत्रिपदांबाबत चर्चा सुरू आहे. आघाडीत भाजपकडे सर्वात जास्त एकोणनव्वद आमदार असून नितीश कुमार यांच्या संयुक्त जनता दलाचे पंच्याऐंशी आमदार निवडून आले आहेत. चिराग पासवान यांच्या लोकजनशक्ती पार्टी रामविलासचे एकोणीस, हिंदुस्थानी आवामी मोर्चाचे पाच आणि राष्ट्रीय लोकमोर्चाचे चार उमेदवार निवडून आले आहेत. संयुक्त जनता दलाचे आमदार आज पाटणा इथं होणाऱ्या बैठकीत विधिमंडळ पक्षाचा नेता निवडतील. भाजप देखील आजच नेता निवडणार असून त्यानंतर रालोआची एकत्रित बैठक होईल. वीस नोव्हेंबरला नव्या मुख्यमंत्र्यांचा शपथविधी पाटण्यातल्या गांधी मैदानावर होणार आहे.
सौदी अरेबियामधल्या मक्का शहरातून मदिनाकडे जाणारी प्रवासी बस डिझेल टँकरवर धडकल्यानं अपघातात उमरा यात्रेसाठी गेलेल्या किमान चाळीस भारतीयांचा मृत्यू झाल्याची भीती व्यक्त केली जात आहे. मृतांमध्ये महिला आणि बालकांचाही समावेश आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी या अपघाताबद्दल खेद व्यक्त केला असून मृतांच्या कुटुंबियांप्रती शोकभावना व्यक्त केली आहे. या दुर्घटनेत जखमी झालेल्यांना लवकर बरं वाटावं अशी कामना त्यांनी केली आहे. भारतीय अधिकारी सौदी अरेबिया प्रशासनाच्या निरंतर संपर्कात असल्याचं प्रधानमंत्र्यांनी समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलं आहे. परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांनी समाजमाध्यमावरच्या संदेशात या अपघातातल्या जीवितहानीबद्दल शोक व्यक्त केला आहे. जेद्दाहमधल्या वाणिज्य दूतावासानं अपघातग्रस्तांच्या नातेवाईकांना माहिती देण्यासाठी नियंत्रण कक्ष सुरू केला आहे. अपघातग्रस्तांबाबत माहिती मिळवण्यासाठी आठ शून्य शून्य दोन चार चार शून्य शून्य तीन किंवा शून्य एक दोन दोन सहा एक चार शून्य नऊ तीन किंवा शून्य एक दोन सहा सहा एक चार दोन सात सहा तसंच शून्य पाच पाच सहा एक दोन दोन तीन शून्य एक या क्रमांकावरून नियंत्रण कक्षाशी संपर्क साधता येईल. तेलंगणाचे मुख्यमंत्री ए रेवंत रेड्डी यांनीही या दुर्घटनेबद्दल शोक व्यक्त केला आहे. प्राथमिक माहितीनुसार या बसमधले बहुसंख्य प्रवासी हैदराबादचे रहिवासी असल्याचं रेड्डी यांनी प्रसिद्धीपत्रकात म्हटलं आहे. दरम्यान रेड्डी यांनी राज्याचे मुख्य सचिव आणि पोलीस महानिरीक्षक यांना या बसमधल्या प्रवाशांची माहिती गोळा करण्याच्या सूचना दिल्या आहेत. तामिळनाडूमध्ये कोइंबतूर इथं दक्षिण भारतीय जैविक कृषी महासंघातर्फे एकोणीस, वीस आणि एकवीस नोव्हेंबरला मेळावा होणार आहे. यात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सहभागी होणार आहेत. ते पन्नास कृषी शास्त्रज्ञांशी चर्चा करतील असं शेतकरी संघटनांचे समन्वयक पी आर पांडियन यांनी सांगितलं. भारत न्यूझीलंड मुक्त व्यापार कराराबाबत चर्चा करण्यासाठी न्यूझीलंडचे व्यापार आणि गुंतवणूक मंत्री टॉड मॅकक्ले यांचं आज MUMBAI त आगमन झालं. केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांच्या न्यूझीलंड दौऱ्यानंतरच्या टप्प्यातली चर्चा मॅकक्ले यांच्या दौऱ्यात होईल. सार्वजनिक क्षेत्रातल्या तेल कंपन्यांनी अमेरिकेबरोबरच पहिल्यांदाच एल पी जी आयातीसाठी करार केला आहे. पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्री हरदीपसिंह पुरी यांनी दिलेल्या माहितीनुसार हा करार एक वर्षासाठी लागू असेल. नागरिकांना किफायतशीर दरात एल पी जी उपलब्ध करून देण्यासाठी आणि पुरवठा व्यवस्थेत विविधता आणण्यासाठी सरकारकडून हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. प्रसारमाध्यमांनी लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून देशाच्या बांधणीत योगदान द्यावं असं आवाहन उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन यांनी केलं आहे. हवामान. आज आणि उद्या मध्य MAHARASHTRA, विदर्भासह छत्तीसगड, राजस्थान आणि मध्य प्रदेशात तुरळक ठिकाणी थंडीची लाट येण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. तर तामिळनाडू, पुद्दुचेरी, कराईकल, आंध्र प्रदेश, केरळ आणि माहेमध्ये तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. बियाणे उत्पादन क्षेत्रातल्या खासगी कंपन्यांनी संशोधन आणि विकासाला प्राधान्य द्यावं, असं केंद्रीय कृषीमंत्र्यांचं आवाहन. जम्मू काश्मीरमध्ये दहशतवादी कारवायांचं प्रमाण लक्षणीयरित्या घटल्याचं लष्करप्रमुख उपेंद्र द्विवेदी यांचं प्रतिपादन. दिल्ली कारस्फोट प्रकरणी आमिर राशीद याला दहा दिवसांची एनआयए कोठडी. बिहारमध्ये मंत्रिमंडळ बरखास्ती आणि मुख्यमंत्र्यांच्या राजीनाम्यानंतर नवीन सरकार स्थापनेचा मार्ग मोकळा आणि सौदी अरेबियात उमरा यात्रेसाठी गेलेल्या किमान चाळीस भारतीयांचा बस अपघातात मृत्यू. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी तीन वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.